महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री manoharjoshi यांचं निधन झालंय. वयाच्या 86व्या वर्षी जोशींनी अखेरचा श्वास घेतला. हिंदुजा रुग्णालयात उपचारादरम्यान रात्री 3 वाजता त्यांचं निधन झालंय. काही महिन्यांपूर्वी manoharjoshi यांना ब्रेन हॅमरेजचा त्रास होत असल्यानं हिंदुजा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं. मात्र त्यानंतर प्रकृती स्थिर झाल्यानंतर त्यांना डिस्चार्ज देण्यात आला होता. प्रकृती अस्वस्थामुळे manoharjoshi गेल्या बऱ्याच काळापासून सक्रिय राजकारणापासून दूर होते. तर manoharjoshi यांच्या निधनानंतर शरद पवार यांनी ट्विट केले, ते ट्विट आपण पाहूयात. शिवसेनेचे ज्येष्ठ नेते, महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री डॉक्टर manoharjoshi यांचं निधन अत्यंत दुःखद आहे. स्पष्टोक्ती आणि धडाडीनं काम करण्याची वृत्ती या व्यक्तिगुणांनी राजकीय वर्तुळात त्यांची ओळख होती. महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद भूषवताना त्यांनी सर्वांना सोबत घेऊन राज्याच्या विकासासाठी परिश्रम घेतले. मी जोशी कुटुंबियांप्रती माझ्या सहसंवेदना व्यक्त करतो, भावपूर्ण श्रद्धांजली, असं शरद पवारांनी आपल्या ट्विटमध्ये म्हटलंय. तर manoharjoशींच्या निधनानंतर नीलम गोऱ्हे यांनी प्रतिक्रिया दिली होती, ती आपण ऐकूयात.
श्रद्धा आणि सबुरी हे त्यांची दोन ब्रीदवाक्य होती आणि प्रत्येक वेळेला सबुरी ठेवणं हे त्यांनी आयुष्यभर केलं, पण त्याच वेळेला कामामध्ये ते कुठेही कमी पडले नाहीत.
तर राज ठाकरे यांनी सुद्धा ट्विट केले, ते ट्विट आपण पाहूयात. manoharjoshi सरांचं निधन झालं. बाळासाहेबांनी shivsena स्थापन केल्यापासून त्यांच्यासोबतच्या पहिल्या फळीतले ते ज्येष्ठ नेते. शिवसेनेची धाटणीच आक्रमक, पण त्यात अजातशत्रुत्व जपत सरांची राजकीय वाटचाल सुरू राहिली. शिवसैनिकाला मुख्यमंत्री पदावर बसवण्याचं बाळासाहेबांचं स्वप्न होतं, जे manoharjoशींच्या रूपानं पूर्ण झालं. पुढे ते लोकसभा अध्यक्ष, 1966 पासून शिवसेनेचा धगधगता इतिहास पाहिलेले आणि जगलेले एक शिवसैनिक नेते आज काळाच्या पडद्याआड गेले. मनसेतर्फे त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली, असं ट्विट राज ठाकरेंनी केलंय. तर manoharjoshi यांचं निधन झालंय. माजी मुख्यमंत्री असलेले manoharjoshi यांनी वयाच्या 86व्या वर्षी अखेरचा श्वास घेतला. हिंदुजा रुग्णालयात उपचारादरम्यान त्यांचं निधन झालंय. manoharjoshi यांची कारकीर्द नेमकी कशी राहिली ती आपण पाहूया.
2 डिसेंबर 1937 रोजी रायगड जिल्ह्यात त्यांचा जन्म झाला. शिक्षणाच्या निमित्तानं मनोहर जोशी मुंबईत स्थलांतरित झाले. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर BMCत अधिकाऱ्याची नोकरी त्यांनी केली. 1967 पासून बाळासाहेब ठाकरेंच्या नेतृत्वाखाली शिवसेनेत त्यांनी काम केलं. 1968 साली मुंबईच्या नगरसेवकपदी त्यांची निवड झाली. 1976 साली मुंबईच्या महापौरपदी निवड झाली. तर 1990 साली पहिल्यांदाच आमदारकीची निवडणूक मनोहर जोशी जिंकले. 1995 साली युतीच्या सत्तेत महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद त्यांनी भूषवलं. 14 मार्च 1995 ते 31 जानेवारी 1999 पर्यंत ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहिले. पुढे खासदार, केंद्रीय अवजड उद्योगमंत्री, लोकसभा अध्यक्ष, राज्यसभा सदस्य अशी अनेक पदं त्यांनी भूषवली. मुख्यमंत्री असताना मनोहर जोशींनी कोणते महत्त्वाचे निर्णय घेतले त्यावरही एक नजर टाकूयात. मुंबईमध्ये 50 उड्डाण पूल आणि मुंबई पुणे एक्सप्रेसवेचा निर्णय त्यांच्या काळात झाला. औद्योगिक गुंतवणुकीसाठी ॲडव्हान्टेज महाराष्ट्र ही जागतिक परिषद त्यांनी भरवली. कृषी क्षेत्रातल्या आधुनिक तंत्रज्ञान शेतकऱ्यांना मिळावं यासाठी ॲग्रो ॲडव्हान्टेज महाराष्ट्र परिषद याचं आयोजन केलं. विविध क्षेत्राच्या विकासासाठी 60 जीवनदायी योजना त्यांनी आणल्या. 1994ला जागतिक मराठी चेंबर ऑफ कॉमर्स आणि इंडस्ट्रीजची स्थापना त्यांनी केली. तर अशा पद्धतीचे महत्त्वाचे निर्णय त्यांनी घेतले. मनोहर जोशी सरांचं आज पहाटे 3 वाजता निधन झालं. गेल्या काही काळापासून त्यांना त्रास होत होता, ब्रेन हॅमरेजचा त्रास होत होता, मात्र त्यातून देखील ते सावरले, त्यांना डिस्चार्ज मिळाला. मात्र काल त्यांना प्रकृती अस्वस्थामुळे रुग्णालयात दाखल करण्यात आलं आणि तिथेच त्यांचं निधन झालं. यावर आशिष शेलार यांनी देखील प्रतिक्रिया दिली, ती आपण पाहूयात.
स्वभावी, मनमिळाऊ, सुसंस्कृत, साहित्य कला क्षेत्रात सहजतेने वावरणारा उत्कृष्ट वक्ता आणि नेहमीच चेहऱ्यावर हास्य ठेवणारं हे नेतृत्व महाराष्ट्र आणि देश गमावतोय. भारतीय जनता पक्षाच्या वतीने मी त्यांना त्या ठिकाणी श्रद्धांजली वाहतो.